आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत, पण हे मोदक बनवण्यासाठी आज आपण तांदळाची पिठी वापरणार नाही आहोत, तरी पण मऊ लुसलुशीत असे मोदक बनवणार आहोत. मोदकासाठी उकड काढायची असेल तर आपल्याला उकड काढता येत नाही आहे, त्याचं प्रमाण समजत नाही आहे किंवा ते किती पीठ शिजवायचं ते कळत नाही आहे, तर तुम्ही ह्या पद्धतीने उकड काढून मोदक बनवू शकता. अशी उकड काढल्याने त्याची गुठल्या पण होत नाही, जास्त पीठ मळावं लागत नाही किंवा गरम गरमसुद्धा मळण्याची गरज नाही. थंड झाल्याच्यानंतर आरामात तुम्ही हे पीठ आहे ते मळून घेऊ शकता किंवा जास्त वेळ पण मळायची गरज नाही, एकदम मऊ लुसलुशीत अशी उकड तयार होते. मोदकाचं सारण बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला तूप घालायचा आहे, 1 चमचा खसखस. खसखस आपल्याला काही सेकंद अशी परतून घ्यायची आहे किंवा तुम्ही भाजून घातलीत ना तरी पण चालेल. त्याच्यामध्ये 2 कप ओलं खोबरं आहे, म्हणजे 2 नारळ आहेत ते किसून घेतलेले. ह्याला पण आपल्याला एखादा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर असं मी खोबरं आहे ते परतून घेतलेलं आहे. 1 कप आपल्याला गूळ घालायचा आहे, पण कप आहे ना मी जास्त भरून घेतलेला नाहीये. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. जसं तुम्हाला सारण गोड पाहिजे असेल ना तसं गूळ घालायचा. कमी जास्त गॅस करून गूळ आहे ना तुम्ही वितळेपर्यंत मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे काजू बदामची पावडर बारीक करून घालायची. जास्त मोठी मोठी घातलीत ना ते आपण मोदक बनवतो ना तेव्हा ते पारीमध्ये अडकतात आणि मग मोदक फाटतात, म्हणून त्याला बारीक करायची आणि घालायची, अशी कापून घालायची नाही. गॅस बारीक करायचा थोडा आणि चांगलं परतून घ्यायचं. सारण जर कच्चट राहिलं ना तर मोदक खराब पण लवकर होतो आणि टेस्टला पण चांगला लागत नाही, म्हणून सारण चांगलं परतून घ्यायचं. पण चांगलं परतायच्या नादामध्ये एकदम पण कोरडं करायचं नाहीये. एकदम जर कोरडं केलं ना तर मग ते सुके सुके लागतात. त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर याला पण मिक्स करून घ्यायचं. मस्त असा जायफळचा वेलचीचा सुवास सुटलेला आहे. मी हे सुंठ पावडर आहे ना, जायफळ पावडर किसून घेतलेली आहे. किसली ना तरी पण बारीक होते, आपल्याला वाटायची गरज नाही आहे. आपलं सारण तयार झाले, गॅस बंद करायचा आणि थंड करायला ठेवायचा. इथे मी मोदकासाठी 0.75 कप इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. असा सुवासिक तांदूळ घ्यायचा, म्हणजे मोदक आहेत ना ते मस्त असे सुवासिक सारखे तयार होतात. तुम्ही इथे आंबेमोहर वापरू शकता किंवा तुम्ही बासमती पण वापरू शकता. त्याला आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 2.5 कप पाणी ओतायचं आहे आणि याला 4 तास भिजायला ठेवून द्यायचं. आपल्या तांदळाला ना 5 तास झालेले आहेत, चांगले भिजलेले आहेत.
चांगले तांदूळ ना भिजले पाहिजेत, हे बघा, त्यांना गाळून घ्यायचे आहे. हे तांदूळ ना एक 2-3 मिनिटं नितळण्यासाठी ठेवून द्यायचे, म्हणजे सर्व पाणी आहे ते निघून गेलं पाहिजे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज बरोबर मिळेल. तांदूळ आहेत ना एक 3 मिनिटं मी चांगले नितळून घेतलेले आहे. त्याला आपल्याला मिक्सरला थोडे थोडे करून वाटायचे आहेत. आपण पाऊण कप तांदूळ घेतले होते, ते तांदूळ वाटण्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आहे ना ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पाणी ना एकसाथ घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालून तांदूळ एकदम बारीक असे वाटून घ्यायचे. एकदम बारीक असं वाटायचं आणि गाळून घ्यायचं, म्हणजे एखादा कण जर जाडा असेल ना तर तो आपला मोदक बनवताना मध्ये येणार नाही, म्हणून याला गाळून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण सर्व तांदूळ वाटून घ्यायचे. आपलं हे असं बारीक असं वाटून झालेलं आहे, एकदम बारीक वाटायचं. त्याला मी पॅनमध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे पारीला ना चव चांगली येते. आपले पाऊण कप तांदूळ होते तर मी 1 कप पाणी घेतलं होतं, त्यातलं माझं थोडंसं उरलेलं आहे ते पण मी घातलेले, म्हणजे पाऊण कप तांदळासाठी मी ते 1 कप पाणी वापरलेलं आहे. मिक्स करायचं आणि असाच पॅन उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. गॅसवर ठेवायचा आणि गॅसची फ्लेम आहे ना ती बारीक करायची आणि याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि सतत मिक्स करायचं. सतत जर तुम्ही मिक्स केलं नाहीत ना ते खाली ते चिटकणार. मग थोडं जरी तुम्ही मिक्स करायचं सोडलेत ना तरी पण ते चिटकणार खाली, गुटल्या होणार त्याच्या, म्हणून सतत मिक्स करायचं, कारण ते एक प्रकारे तांदळाचं दूधच आहे हे. गॅस आहे ना एकदम बारीकच ठेवायचा, म्हणजे आपल्याला मिक्स करायला चांगलं मिळतं. बघू शकता तुम्ही कसं आपलं घट्ट होत चाललं आहे ते. तळापासून मिक्स करायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. घट्ट होईपर्यंत ना आपल्याला शिजवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही कसा घट्ट असा गोळा तयार झाला आहे तो. असा घट्ट गोळा झाला ना की गॅस बंद करायचा आहे आणि याला एक 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पीठ आपल्याला एक 10 मिनिटं ठेवायचं होतं, पण माझं काही कारणास्तव एक अर्धा तास झालेला आहे. थोडंसं हाताला तूप घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. जरी जास्त वेळ झाला ना तरी काहीच घाबरायचं कारण नाही आहे. गरम गरमच असताना मळलं पाहिजे असं नाही आहे, थंड झाल्यावर जरी मळलं ना तरी पण चालेल. ह्या पिठाला काही जास्त मळावं पण लागत नाही आणि ह्याच्या काही गुठल्या पण होत नाही. बघा, तुम्हाला उकड काढता येत नाही, उकडीचं प्रमाण चुकतंय म्हणून तुम्हाला मोदक बनवता येत नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीने मोदक बनवू शकता. मी इथे तूप लावले, तुम्ही तेल लावलेत ना तरी पण चालेल. बघू शकता तुम्ही कशी आपली उकड झाली आहे ती, मस्त मऊ लुसलुशीत अशी आपली उकड तयार झाली. तुम्ही हाताला तेल घेऊ शकता किंवा पारी बनवायसाठी ना तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं ना तरी पण चालेल.
आणि मध्ये ना असा अंगठा रोवायचा. जर चिपकते ना म्हणून तुम्ही तांदळाचं पीठ पण लावू शकता किंवा तुम्ही तेल तूप पण लावू शकता. आणि साईडनी पहिली पातळ करायची, मधी करायची नाही, मधी लगेच पातळ नाही करायची, नंतर करायची. बघू शकता मधी आपली अजून जाडच आहे. आणि आता आपण मध्ये अंगठा आहे ना त्यांना दाब द्यायचा आणि अशी खोलगट करायची. ह्या साईडच्या कडा आहेत ना त्या चांगल्या पातळ करायच्या. बघू शकता तुम्ही किती पातळ अशा झाल्या आहेत त्या. आणि मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं. तुम्ही पाहिजे ना तर पहिल्या पण याला कळ्या पाडून घेऊ शकता. हे असं बोट आत ठेवायचं आणि दोन बोटांनी खालून दाबायची, खालपर्यंत दाबायची, म्हणजे मोदक खूप छान दिसतो. त्याच्यामध्ये सारण भरायचं. सारण कमी पण भरायचं नाही आहे आणि जास्तही भरायचं नाही आहे. आणि इकडून असे वरती करत जायचं. असे जवळ आले ना की मग त्याला वरती उचलायचं. बघू शकता अजून तुम्हाला एक करून दाखवते. मध्ये असा अंगठा रोवायचा आणि त्याला खोलगट करून घ्यायचं. साईडने पहिला पातळ करून घ्यायचा आणि नंतर आपण मधी पातळ करणार आहोत. मध्य भाग आहे ना तर थोडासा जाडसर ठेवायचा आणि साईडचा भाग आहे ना तो आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. मोदक ना एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, मध्यम असला ना की खायला पण खूप मजा येते. आतलं सारण त्याबरोबर वरची पारी पण पाहिजे तोंडामध्ये आलेली, तरच तो मोदक खाल्ल्यासारखा वाटतो. एकदम पातळ असला ना तर ते नुसतं सारण खाल्ल्यासारखं वाटतं. त्याच्यामध्ये हे सारण भरायचं आणि हात असा खोलगटच ठेवायचा. खोलगट ठेवला ना की आपणच त्याला कळ्या पडत जातात आणि जवळजवळ पाडायच्या. जर तुम्हाला 21 कळीचा मोदक करायचा असेल ना तर थोडं पिठाचा गोळा आहे तो जरा मोठा घ्यायचा. हे आपल्याला जास्त अशी वाटले ना तर थोडं काढून घ्यायची. हाताने अशा कळ्या आहेत ना त्या सोडून घ्यायच्या, त्याला चांगला असा आकार द्यायचा. बघू शकता तुम्ही आपला सुंदर सुबक असा उकडीचा मोदक तयार आहे. आवडलं तर नक्की लाईक करा. अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक आहेत ना ते करून घेणार आहोत. पहिल्यातली लोक ना मोदक हळदीच्या पानावर उकडायचे, कारण ते मग हळदीच्या पानाचा मस्त सुवास येतो. आणि नसेल तर मग केळीच्या पानावर केले ना तरी पण चालतात, कारण ते मग चिटकत नाहीत, खाली पटकन निघतात, म्हणून हळदीच्या किंवा केळीच्या पानावर करायचे. नसेलच ना तर तुम्ही कॉटनचा ओला कपडा करून घातलात ना तरी पण चालेल. आपली चाळण बसेल ना असं एखादं भांडं ठेवायचं, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं.
त्याच्यावरती ही आपली चाळण ठेवायची आणि झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि ह्याला एक 15 मिनटं वाफवून घ्यायची. एक 15 मिनटं हे मोदक आहेत ते मी वाफवून घेतलेले आहे. थंड झाल्याच्यानंतर काढून घ्यायचे. तांदळाचं पीठ न वापरता आजचे जर तुम्हाला हे उकडीचे मऊ लुसलुशीत मोदक आवडले तर नक्की लाईक करा. या गणपती बाप्पासाठी नक्की तुम्ही अशा पद्धतीने मोदक करून बघा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते.